यावर्षीचं माझं हे दुसरं गाणं आहे, का ते सांगते तुम्हाला. रत्नागिरीची परिस्थिती दाखवते. गेलेला आता आम्ही इथे गजरा लावणार आहोत. माझा नवरा मला गजरा घेऊन येणार आहे. बघूया आता माझा नवरा कोण आहे तो. हो, पाऊस पडतोय, थांबतच नाही पाच मिनिटं पण. आता कसं शूट करायचं बघू आता. पण ह्या माणसाने मला काही अजून गजरा दिलेला नाही आहे. हा हा मोदक आहे नाही, अप्रतिम झालाय तो.
वाजत गाजत आला या लाडाचा गणपती माझा.
नमस्कार मंडळीनो, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजले सात आणि मी निघाले माझ्या घरून पावसवरून रत्नागिरीमध्ये खेडशीला जायला. तर वाटेमध्ये आमचं भाटेचं झरी विनायकाचं मंदिर होतं येतं, तर तिथे मी आता आशीर्वाद घेतला आणि इथून पुढे खेडशी महालक्ष्मीला जायचं आहे. तिथून पुढे पुष्पेंद्र सिटी वगैरे आहे, तिथे काहीतरी लोकेशन आहे आमचं सॉन्ग सॉन्गच्या शूटचं. पोचले पुष्पेंद्र सिटीला. आता इथून पुढे कसं यायचं आहे ते सरांना कॉल करून विचारते. आणि आज माझ्यासोबत निखिलसुद्धा असणार आहे. निखिल तर खूप बिझी आहे शूटमध्ये, रोज शूट रोज ट्रॅव्हल होतं आहे त्याचं, तर त्याच्यासोबत काहीच बोलणं झालं नाही आहे माझं. आता गेल्यावरती बघू आला आहे का तो. निघाला तर होता काल रात्री दापोलीमधून, ती पण मी स्टोरी बघितली. आता बघू जाऊन काय होतं आहे ते. चला मंडळींनो, मी पोहोचले आता जिथे मला सरांनी बोलवलं होतं, तर ह्या बंगल्यामध्ये. आणि आतमध्ये बघूया आता कोण कोण आहेत ते. हॅलो, हाय, हे आपले नितीन सर जे डायरेक्ट करणार आहे.
हा, कोण बोलतोय?
ते गाणं पण तुम्हीच लिहिलं आहे ना हे?
मी, गिरीश आणि डेनी सर.
अच्छा. आणि हे आपले सर वैभव सर, कसे आहेत तुम्ही?
नमस्कार, मस्त चाललंय तुमच्या आशीर्वादाने.
ॲडमिशन हॉस्पिटलचं सगळं हे बिल भरून आलेत का चांगले?
हो, आजारी होतो, आता बरं आहे, काय टेन्शन.
हां ठीक आहे, चालेल, असेच राहा मस्त.
आणि आपले
आणि आपल्या प्रीती मॅडम.
बस आहे माझा.
आणि बाप रे, हा माणूस हा माणूस मला शोधून नाही सापडणार, एवढा बिझी आहे हा. कुठे कुठे असतोस तू?
मी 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 आता सो हे जातोय सोडून सगळं.
स्टोरीमध्ये असतो फक्त तू, बाकी सापडणार नाही. काय सोडून चालला?
मी आता हिमालयात जाणार.
हिमालयात जाणार आहे.
हिमालय कोकणी निखिल असं म्हणणार.
तिथे जाऊन काय संन्यास?
हो नाही, त्या बिहारावरून वरती जातो आता.
बिहारला बोलत होता का? आज थोडं वरती गेला संध्याकाळपर्यंत तू चंद्रावर पोहोचशील ना?
तू आहेस कुठं
मी इथेच आहे, मी रत्नागिरीतच आहे, तूच फिरतोय बाबा बाबा.
आता?
तर बोलायला पण वेळ नाही. म्हटलं ह्याला काय मेसेज करू, काय विचारू, कुठे आहे, काय निघालं.
कारण मी कधी आलो? दोन वाजता आलो.
हां बघितली तुझी स्टोरी बघितली. म्हटलं जाऊ दे, आराम करत असेल, कुठे मी मेसेज करेन झोपायला डोळा लागला असेल आणि उगाच म्हणून नाही मेसेज केला.
तर मी याला आरा
ठीक आहे चल.
मी आता गोरा होतो, मग मला ब्लॉग मध्ये दाखव.
नाही, तू गोरा झालायस ऑलरेडी, छान झालायस. हाय.
हाय.
आपली अजून कोण कोण आहेत?
हे D O P.
मी इथेच हे करणार आहोत. हे आपले डी ओ पी आहेत.
कोरिओग्राफर.
Okay okay okay.
हे आहे तिथे तुम्ही दोघी जा.
हां ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
मेन पहिली आणि तिथे एक खालती एक रूम आहे बघ.
ही सगळी पुष्प इथं सिटी आहे. पहिल्यांदाच आले मी इथे, खूप छान आहे. आतमध्ये निखिलचा मेकअप चालला आहे, त्याच्यानंतर त्याचे सीन असणार आहे, त्याचं स्टेशन वगैरे असे काहीतरी सीन आहेत. त्याच्यानंतर आमचा मेकअप म्हणजे माझा मेकअप असेल. मला वाटतं आम्ही दोघंच आर्टिस्ट आहोत ना, आणि बाकी सर वगैरे असणारच आहेत काम करायला. यावर्षीचं माझं हे दुसरं गाणं आहे. का ते सांगते तुम्हाला, कारण मी अगोदर एक गाणं केलं होतं रोशनसोबत, ते पण तो फ्रेंड आहे, फ्रेंडचा भाऊ होता, त्यांना करायचं होतं माझ्यासोबत गाणं म्हणून आम्ही केलेलं. आणि नंतर मग नितीन सरांनी विचारलं मला, एक गाणं आहे गणपतीचं तर करणार का? त्याच्या अगोदर दोन गाणी ऑलरेडी आली होती, पण मला ते रिपीट गाणी गणपती गणपती नाही करायचं होतं. पण नितीन सरांनी विचारलं म्हणून मी आले, कारण सर नेहमी मला विचारत असतात की कसं चाललं आहे आता, किंवा व्हिडिओज करतेस ना, थांबू नकोस, काही ना काही करत राहा, असं ते नेहमी कॉन्टॅक्टमध्ये असायचे. आणि मी कधीच त्यांच्यासोबत काम नव्हतं केलं, पण तरी पण आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असायचो चांगले. मग त्याच्यामुळे मी म्हटलं सरांनी विचारले तर जाऊया आणि एक वेगळा एक्सपिरियन्स येईल माझा मला चांगलाच. आणि प्रीती मॅडम आहेत, प्रीती मॅडमबद्दल बोलायचं झालं तर त्या खूप चांगल्या मेकअप आर्टिस्ट आहेत आणि नेल आर्ट पण मी केलं होतं त्यांच्या त्यांच्याकडे मुंबईला जाऊन, काम कामोठेला जाऊन. तर आमचं खूप छान बॉन्डिंग आहे, <laughs> मस्त वाटतं त्यांच्यासोबत. ठीक आहे, कुठल्या मुंबईची स्टाईल आहे, कांदा पोहेसोबत टोमॅटो पोहे गरम करतात.
नितीन नितीन कुठे गेला?
पोहे खायला या मंडळीनो.
नितीन, ही बॉटल काढू काय?
ते गाण्याची रिहर्सल चालू आहे,
काढते ती श्रेया काढते.
ती समोरून करा.
ए वाजत गाजत
मंडळीनो, आम्ही बसून बसून कंटाळलो इकडे. निखिल निखिल एवढा ट्रॅव्हल करून आलाय, त्याला अजिबात झोप नाही लागली.
मी तर सुस्तावलोय.
आणि मी इथून एक तास गाडी घेऊन आले, सकाळी लवकर उठले म्हणून गाडी घेऊन आले इथे, तर मला झोप आली.
झोप लागले मला, झोप येते.
नको झोपू, नाही झोपायचं नाही, आजची रात्र वैऱ्याची,
आजचा दिवस वैराचा आहे, रात्र चांगली जाईल.
आजचा दिवस वैऱ्याचा आहे. आज ते वेगळं फुलते तुला कसं शूट होईल?
होईल, बघूया आता.
कारण
गणपती बाप्पा मोरया बोला.
काय?
हम्म.
आमच्या मेकअप आर्टिस्टना चहा बनवायला सांगितलं आहे. मॅडम, तुम्ही किती पेमेंट घेणार आता?
चहा बनवायची. ए बाई, चहावालाच कमवतो मेकअपपेक्षा जास्त.
हो ना, हां ते पण खरं आहे. आता आपण सगळं सोडून चहावालाच बनवूया.
मी एवढी चहा आणते, हे बघ, एवढी पण नसेल. एक चाळीस रुपयाला मिळतो फुल चहा.
एक चहा वीस रुपये.
चाळीस रुपयाची कॉफी, कॉफी चहा नाही, तेच करायला लागले.
मग आपण चहाच विकूया का? हे सगळं सोडून देऊया, चहा विकूया.
चहाचा बिझनेस सगळ्यात बेस्ट बिझनेस आहे चहा.
चहा चहा गरम चाय, ते बोला ना. चाय गरम, चाय गरम, चाय गरम, पाणी गरम, हे बांगड्या गरम, बांगड्या गरम, बांगड्या.
चाय गरम, चाय गरम, चाय गरम, पाणी गरम, बांगडे गरम, बांगडे गरम. मला इथे विदाऊट चप्पल ना विश्वास आहे आणि खूप पाय मला वाटत नाही.
आम्ही आता चहा घेऊन जातोय सगळ्यांसाठी. चहा चहा कॉफी पाहिजे, कॉफी पाहिजे तुला.
Hello mister Nikhil Sarkar, congratulations.
yes.
तुमचे सर्व टार्गेट्स अचीव्ह झालेले आहेत and you shall resume your duties shortly. कसं झालं गणपती?
मुख्याने बोलतायत सगळे. काय बोललास? तुला कॉफी पाहिजे, तुला कॉफी कॉफी पाहिजे.
डाएटवर आहे.
हे दूध पिशवी कोण आणणार? चाय पावडर कोण आणणार?
नाही, मला कोरी चा कोरी कॉफी चालते.
कोरी कॉफी पाहिजे. हां
त्यात पूड टाका चायची. झोप येते बेकार.
ई कडू कडू ई.
झोप झोप काढतो एक जरा.
तू तू असा इथे वॉचमॅन सारखा दिसतोय <laughs> तो बसलेला दरवाजासमोर झोपा. उठ जाओ साक्षी, उठ जाओ.
तुला चेंज नाही पडले?
काय
तुला चेंज नाही पडले? काय? ए वसाड्या इकडे ये. मराठीत तुम्ही
नोट डाऊन करून ठेवा.
हे वशाड्या इकडे हे.
वसाड्या इकडे ये, होगरीच्या.
चला आता सगळेजण गेलेत बाहेरचं सीन करायला आणि आता आम्ही घरात तिघच आहोत. टाटा
कुठे जागा?
कार्टून टाटा करतोय. जागा कुठे काका? चला कुठे जागा?
जागा नाही ना.
आता या घरावरती आमचं राज्य आहे. पसारा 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 सगळा पसारा. कलर कॉम्पिटिशन चालू आहे, मारामारी चालू आहे कलर्सची एकामेकांमध्ये. शाळेमध्ये केलं होतं का कलर विलर?
येस, मी आत्ताही करते बघ, सगळीकडे करते मी आत्ता.
इंटरमिजिएट, एलिमेंटरी
माझ्याकडे आता कलरचीच कामं चालतात ते बघ.
कलर म्हणजे भिंतीला
भिंती नखांना कलर, भिंतीला कलर, तोंडाला कलर.
भिंतीला गेलं तर लागत.
बरे बघ, हा बघ बाजूचा.
हम्म, चालेल.
हम्म? जा.
मंडळीनो, माझा मेकअप झालेला आहे. माझा मेकअप केला आहे प्रीतीताईंनी. आम्ही खूप दिवस झाले आम्हाला मेकअप शूट करायचा होता. आई बोलली होती, कधी बोलली होती मला सुरुवातीला, आपण एक लुक करूया, लुक करूया, लुक करूया, तर कधीच लुक आमचा काही झाला नाही <laughs> आयुष्यात. आणि आता असा योग आला की आम्ही अचानक गाण्याचं शूट करायला लागलो आणि त्याच्यामुळे मला ताईंकडून मेकअप करता आला. तर कसं झालं आहे मेकअप मला सांगा तुम्ही नक्कीच. आणि लुक आहे तो एकदम छोटासा गावातली बाई असंच आहे ना काहीतरी गावातली आहे, त्याच्यामुळे आम्ही सिम्पल साधं केलेलं. आता आम्ही इथे गजरा लावणार आहोत. माझा नवरा मला गजरा घेऊन येणार आहे. बघूया आता माझा नवरा कोण आहे तो. तर सीन असा आहे की मला बाजारात जायचं आहे आणि खरेदी करायची आहे गणपतीची तयारीसाठीची, पण माझ्याकडे पैसे नाही आहेत कारण माझा नवरा आहे मुंबईला आणि त्याला बॉस सुट्टी देत नाही आहे. आता प्रॉब्लेम काय, कसा सॉल्व्ह करायचा, त्याच्यासाठी हा त्याच्यासाठी हे एक गाणं आहे, जे गणपतीचं गाणं आहे. ते गणपतीसाठी बाप्पा कसा आमचा उदार होतो आणि सुट्टी देतो आमच्या नवऱ्याला, काय माहिती आमच्या नवऱ्याला म्हणजे <laughs> आमच्या नवऱ्याला. बघूया. मी आता निघालो आहे बाजारातलं शूट करायला आणि माझ्याकडे चप्पल झाले, मिसमॅच झाले, साडीवरती बूट्स असं झालंय ते. बघू आता तिकडे बाजारात जाऊन काय करता येईल. पण वरती पाऊस आहे, मला पावसाची भीती वाटते. रंग माझा वेगळा होऊ नको जाऊ दे सगळा.
एक मिनिट बघा ना.
जोराचा पाऊस आला, सगळीकडे नुसतं पाऊस येतो माझ्या शूटला, सगळीकडे पाऊस येतोय. रत्नागिरीची परिस्थिती दाखवते. करून ठेवली आहे. इथं विकास होतोय की भकास होतोय ते समजत नाहीये. बांधलेले रस्ते परत खोदले म्हणजे झालं, खराब झाले पण ते रस्ते, म्हणजे दुसरा रस्ता बांधेपर्यंत इथला रस्ता खराब झाला.
ओके, हे हे खड्डे
भेगा पडल्या रस्त्यांना.
गडकरीला पत्र लिहा आता. आमच्या रस्त्यांना खड्डे पडले.
गडकरी इथे बघत नाहीत, गडकरी म्हणतात भाजपला वोट करा. तर मंडळीनो, आम्ही आता उतरलोय कारवांची वाडीमध्ये, थांबलोय आणि इथे त्यांचं चायवालाचा सीन आहे काहीतरी. आणि जाम पाऊस पडतोय, जाम म्हणजे जाम म्हणजे जाम मरणाचा पाऊस पडतोय. या पावसामध्ये कसा सीन करणार आहोत आम्ही देवाला माहिती. आणि आमचे ड्रायव्हर आहे, तुमचं नाव काय?
रोहित कांबळे.
तुमचीच गाडी आहे की?
होय, स्वतःची.
अच्छा, छान छान. हे पण माझे फॉलोअर आहेत, <laughs> ओळखतात मला. तर thank you. हा, बरं वाटलं मला ओळख दाखवल्याबद्दल. तिकडे बघा कोण आहे ते, निखिल आहे आणि प्रथमेश पण भेटला आम्हाला, पण मला भेटू शकत नाही.
निलेश, ही साडी घ्यायची. अजून कोण आहे? निखिल,
मी मी गाडीमध्ये आहे, प्रथमेश बाहेर आहे.
निखिल लाव कोण येतो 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 ब्लॉक करतो.
यार शिट यार. ये ये ये.
बॅग पाठी टाका ना त्या.
ही ही साडी आहे ना, हे आमचं मेन कॅरेक्टर आहे या गाण्याचं. मुंबईपासून ती नाचत नाचत इथपर्यंत आली आहे. आता रत्नागिरीच्या दुकानात जाते, कुठल्या दुकानात जाते काय माहिती, बघूया आता कुठल्या दुकानात जाते ती.
फोन पडला, मंडळी पडले.
मंडळीनो,
मंडळी मायला फोन पडला.
ए, माझ्या नवऱ्याला काय पडलेलीच नाही, केसात गजरा नाही, काय नाही, काहीच नाही दिलंय मला. बांगड्या मी घरून आणल्या आहे, मंगळसूत्र मला ताईने दिलं.
हे खाली पडला बघ बाई.
सगळं काय पडलं? मंडळी नो, आम्ही आलो आता कपड्याच्या दुकानात शॉपिंग करायला. ह्यो माझा नवरा आहे, तो मला गजरा घेऊन देत नाही अजून. मी त्याला कधीपासून सांगते गजरा घे, गजरा घे, गजरा.
गजरा नाही हिला, गजरा काय एवढीशी हिला व्यसन देतो.
हम्म. मग यसन म्हणजे काय?
तुला नाही व्यसन, व्यसन देतो ना हिला. मंडळी हिला व्यसन देतो आणि व्यसन सूट होईल की नाही कमेंटमध्ये सांगा.
यसन म्हणजे नाही, मला यसन म्हणजे काय माहित नाही.
नथनी असते, नथनी त्याच टाईप असते.
हां हां हां, अच्छा, म्हणजे
मोठा लागतो
यस व्यसन असते, व्यसन आणि कासरा.
डायरेक्ट कम.
ती गाईला माहिती आहे व्यसन टोचतो.
गाईला नाही टोचत, बाईला बाई बाईला.
बाई अयो बाबा, ह्यो काय बोलतोय? वो रिंगा रिंगा वो बांगडी में रहता, वो रिंगा वो ऐसा नाक में डालेगा बोलतोय. शी बाबा, काय हे?
तो रिंगा रिंगा अशी असते. यस.
मी काय म्हैस आहे?
अच्छा तू तुझ्या ठरव.
आता मी गाय आहे, मग गाईला म्हणजे तुम्ही रिंगा बिंगा लावता.
गायला पण असतं व्यसन, गाय मस्ती करते ना म्हणून.
जाऊ दे सोडा, मला काही देऊच नका तुम्ही.
हिला व्यसन म्हणजे माहित नाही.
बघ रे, असंच पडला पाहिजे ना.
मला कसं माहिती असेल?
असो मग वेतन देतो, वेतन
असो ठीक. हा, आता वेटन म्हणजे काय?
ज्याला माहिती आहे त्याने कमेंट करा, दुसरा काय.
ठीक आहे चालेल, वेटिंग फॉर कमेंट. नो, आमचा अर्धा शूट झालाय आणि आम्हाला पुढचा शूट करायचा आहे, पण इथे मरणाचा पाऊस पडतोय, धो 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 पाऊस पडतोय, थांबतच नाही पाच मिनिटं पण. आता कसं शूट करायचं बघू आता. पण ह्या माणसाने मला काही अजून गजरा दिलेला नाही आहे. हा तिकडे तोय फोनवरती काय कामच नाही त्याला, असं ह्याचा फोन येतो, त्याचा फोन येतो, नुसतं पोरींचा फोन येतो आणि फोनवरती बोलतोय. मला गजरा नाही दिला नाही अजून. तर फायनली आम्ही हाराच्या दुकानात आलो आहे, हे बघा.
हम्म.
आणि आता माझा नवरा मला गजरा घेणार आहे.
गजरा येतन घालतो तिला, गजरा काय
हम्म. चल घे. हा गुलाब गुलाब. हा नको नको ठेव.
बांगड्या कोणती नको पाहिजे होत्या.
घाल घाल घाल. थोडी प्रोफाईल आमच्याकडे. हा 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 नाही, हा निखिलकडे बघ. हा हा हा. अरे बघ श्रेया, निखिलकडे बघ, निखिलकडे. हा हा बघ निखिल. हा स्माईल तिच्याकडे बघ ना निखिल तू. हा मस्त आहे ना, छान आहे. हा हा चल.
काका भारी ना.
आलं ना.
तर मंडळी नो, फायनली मला गजरा दिलेला आहे. दिलेला आहे म्हणजे घेतलेला आहे मी भांडून. ठीक आहे, मी आलोय परत आमच्या जिथे चेंज केलं होतं त्या लोकेशनला. आणि हे बघा इकडे कोणी तरी छत्रीने जीव दिलाय, बिचारा काय जीव दिलाय काय माहिती. आता आम्ही सगळेजण जेवणार आहोत वाटतं, मला पण नाही माहिती काय करणार आहे ते.
सर मला सोडून चालले तुम्ही.
नाही चल बाय, तुला घेऊन जाणार.
काय तुम्ही असं काय करता तुम्ही?
लीड आहेस तू, तुला कोण सोडल?
तिला नाही
मला नाही नेत.
गाणं सोडावं लाग.
हे बघा काय म्हणतात ते, हे साऊथ, ते साऊथवरून आले ते म्हणतात नाही जायचं.
तिला आता नाही. हिरोईन हिरोईन आता पडद्याआड आहे. घरात घरात काम करतो.
आपण किती जण जाणार?
पडदे आड आहे म्हणते हिरोईन घरात कामं करते. <laughs> काय लॉजिक आहे.
ठीक आहे, आली घेऊन.
तुम्ही बुक केलेले आहेत.
शिवानी ताईचे मोदक आलेले आहेत सर.
शिवानी ताईकडनं आलेले आहेत, ताईचे नाही.
शिवानी ताई <laughs> बघा कसली पाकळी काढली आहे. वाव, वर केशर पण टाकलं नाही, एक केशरवाला पण आहे. मस्त पाकळी बघा छान काढले ना.
वेगळे बनवले असतील. हम्म, मस्त केशर आहे.
तर हा माझा दुसरा लुक आहे जो की गावातलीच आहे, ही पण गावात. कोण आलंय ते आमच्याकडे? माझं माझी मेकअप आर्टिस्ट जी माझी नेहमी मेकअप करते, अनुजा, ती ॲड झाली आता आमच्यामध्ये. कसं वाटतंय? कसं भारी वाटतंय ना गाणं बिणं शूट करायला? दुसरं गाणं आहे डी एन टू सोबतचं.
हा, आता तू हे पोस्ट.
गणपती आपल्याकडे आलाय ना, म्हणून तिकडे वाजवत आहेत ते.
तिकडे वाजवतात.
वाजत गाजत आला या हा लाडाचा गणपती माझा, आर वाजत गाजत आला या हा.
या सगळ्यांनी, या सगळ्यांनी, या सगळ्यांनी, या, या, नाचा, ये नाचा, हसू नका. ये श्रेया, ये श्रेया, ये श्रेया, ये श्रेया, ये श्रेया, ये.
आमचं शूट कंप्लीट झालं आहे आणि आता हे शिवानीताईने केलेले मोदक सकाळी केले होते, बारा वाजता आले होते आमच्याकडे आणि आम्ही आता संध्याकाळी नऊ वाजता खातोय, पण तरी पण टेस्ट खूप छान आहे,
निखिल, ए माईक लावलास तू?
एक नंबर. खरंच सांगतो तुम्हाला, म्हणजे मला ना समजतं, मी स्वतः मोदक बनवते, त्याच्यामुळे मोदकची टेस्ट कशी पाहिजे, त्याच्यात किती प्रमाणात गोड हे समजतं सगळं.
तुझा डायलॉग काय? तुझा फोन आला.
हा मोदक आहे नाही अप्रतिम झाला आहे. तुम्हाला पण जर असे गोड गोड मोदक खायचे असतील तर तुम्ही शिवानीताईला ऑर्डर देऊ शकता, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते.
येऊन उभा आहे तो.
हा चल.
निखिल, तू आलायस, तो बघतोय, बघितल्यानंतर तुझा फोन वाजलाय.
ए.
मंडळीनो, फायनली निखिलचं आणि माझं सॉन्ग झालेलं आहे आणि गेल्या वर्षी एक सॉन्ग आलं होतं, यावर्षी मला वाटलं नव्हतं निखिलसोबत मी काम करेन यावर्षी म्हणून.
हो. हो. ते वाटलं आणि त्यापेक्षा ना अ, आपण बोलतो ना की आपले काम प्रामाणिक असले ना की आपण कसेही भेटतो.
बाय.
तो आता गेल्या वर्षी जो गाणं आला तो पण हिट होता, ह्या वर्षी पण.
हां, होय,
श्रेया पण आता विविध क्षेत्रामध्ये काम करते आणि तिला बरेच असे ऑफर येतात श्रेयाला, म्हणजे गाण्यांमध्ये असेल किंवा ॲक्टिंगमध्ये असेल आणि रील्स तर ती काढतेच.
बाय.
पण अ, श्रेया पण आता हळूहळू एक सेलिब्रिटी नाही, कलाकार, ती कलाकार व्हायला लागलेली आहे.
हां, मला सेलिब्रिटी बिलिब्रिटी नाही आवडत, रील स्टार तर मला ते अजिबातच नाही आवडत.
हां, पण अ, तिला पण मान सन्मान भेटायला लागलाय, ते खूप भारी वाटतं. तिला पण आता चार लोक ओळखायला लागलेत आणि रत्नागिरीतच नव्हे तर संपूर्ण आता महाराष्ट्रभर पण हळूहळू ती पसरत चाललेली आहे.
हम्म.
हे भारत बरं आहे, म्हणजे अ, गावातला एका खेड्यातला कलाकार हा सोशल मीडियाच्या माध्यमातून जर त्याला प्लॅटफॉर्म भेटतोय चांगला आणि पुढे जातोय, तर आज यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममध्ये गाणं करते, उद्या कुठेतरी टी व्हीवर, टेले टेलिव्हिजनवर असेल ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे आणि नक्की होईल हे.
<laughs> अरे बाई, thank you thank you thank you so much.
ह्या सगळे so तुला एकच बनेल, लग्न केलंस की हे सोडू नकोस, हे असंच ठेव.
नाही, मी नवरा बघणार आहे, तो पण असंच मला सपोर्ट करणारा असेल तर खूप चांगला असेल, त्याची फॅमिली पण सपोर्ट करणारी असेल.
हां, नाही पण छान काम करते, मजा येते.
हो, thank you. आणि मला असं एवढं चांगलं बोलता येत नाही रे, पण सगळ्यांना माहिती आहे तू काय केवढा मोठा आहेस ते.
हो.
आणि सगळेजण होते ना, सगळे टीममधले सगळे एक्सपिरियन्स होते.
नाही ना, हो.
मला म्हणजे सगळ्यात कमी एक्सपिरियन्स मीच असेल टीममध्ये आता तरी.
नाही नाही, एक्सपिरियन्स असं काय नाही, अनुभव खूप पाहिजे आणि एक्सपिरियन्स असा नाही, तू शिकतेस हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि अनुभव आज आज अनुभवाचे बोल शिकतेस तू, उद्या अजून काहीतरी येईल.
हां.
आता बघा मी पण तेवढा थकलो आहे. सो असं काय माहिती आहे, ह्या शूटिंग वगैरे, शूटिंगला या गोष्टी होतात.
हो.
शूटिंगला कधी कधी दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा तास शूट करायला लागतं कंटिन्युटी. जेवण नसतं, अन्न पण असतं, पण अन्न पाणी असतं पण वेळेवर नसतं. आज सुद्धा चार वाजता जेवण, हे मोठेपणा नाही आहे, पण ही स्ट्रगल आहे.
नाही,
हा स्ट्रगल तुमच्यापर्यंत का दाखवतोय की खूप जणांना असं वाटतंय की व्हिडिओ शूटिंग करून ह्या आयुष्य आरामात असतात, जगतात किंवा पैसे कमवतात. ह्या गोष्ट पैसे कमवणे राहिली वेगळी गोष्ट, पण ह्या मागची जी मेहनत आहे ती खूप मोठी आहे.
बाजूला.
ही आली सकाळी, हो मी तर रात्री दोन वाजता निघालो.
हो, तिकडे त्याच्या आधी शूट होतं ना गणपतीचं शूट, गणपतीचं गाण्याचं शूट केलं.
ही हो हो
तू कुठं गेलं होतंस?
गुहागरला केला आणि काल दहीहंडी होती.
गुहागरला गणपती गाणं. मग दापोलीला गेला, घरी गेला, दहीहंडी कर वगैरे सगळं त्यांच्या घरी गोकुळ बसतो, तर सगळं कार्य त्यांनीच केलं.
हा,
त्याच्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी लगेच इकडे रत्नागिरीला, म्हणजे गुहागर, दापोली, मग रत्नागिरी, <laughs> पुरा जिल्हा फिरायला.
प्रत्येकाचं स्ट्रगल आहे, म्हणजे आयुष्यभर आपण स्ट्रगल करत राहिलो ना, स्ट्रगल म्हणच्यापेक्षा अनुभव, अनुभव हे खूप महत्त्वाचे आहेत.
हम्म. हो.
आणि आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो नाही, कुठे ना कुठेतरी आपल्याला येतात, सक्सेस होतो आपण कधी ना कधी. आज आपण टी व्हीवर नाही तर उद्या कुठेतरी असणार ना नक्कीच. टी व्हीवर असण्याची गरज काय, आपण स्वतः स्वतःची लॅब लॉबी तयार केलेली आहे का प्लॅटफॉर्म तयार केलेले आहे.
हां, स्वतःची ओळख आहे.
कारण आपण काम मागण्यापेक्षा कामं देणारे हवेत आपल्याला, हे खूप मोठी गोष्ट आहे. आज श्रेयाला कामं, श्रेयाकडे कामं घेऊन आली, श्रेया नाही बोलली की मला गाण्यात घ्या, हे खूप मोठी गोष्ट आहे.
Thanks यार.
एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
मग <laughs> असा अशा तऱ्हेने आमचा होतोय पॅकअप.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आमचं गाणं येणार आहे डी एन टू फिल्म्स ना, D N two films या यूट्यूब चॅनलला तुम्ही
हा, D N two film.
ए श्रेया, चला पॅकअप पॅकअपचा एक इकडे.
नक्की बघा आणि सबस्क्राईब करा त्या चॅनलला.
तर नमस्कार मित्रांनो, लवकरच येत आहे लाडाचा गणपती. तर D N two films and music या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आला या लाडाचा गणपती माझा. चला.
ह्या आजी आहेत. चला आजी, छान वाटलं तुम्हाला भेटून. आजोबा.
हो ये.
आणि तुम्ही पण इथेच राहता? <laughs> काकी आहेत. निघालेत.
काय रे? काय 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 रचना?
हे नितीन सर, बापरे, सगळं हँडल करून दमले.
बाय.
दोन दिवस झाले पावसात भिजतायत.
चला बॅग हो, हे सगळं घेऊन
हे वैभव सर आणि
वैभव सर, निघालो
मी येतो गाडीवर तुमच्या.
आणि आपले डायरेक्टर <laughs> डी ओ पी.
आम्ही.
तर मजा आली हा तुमच्यासोबत काम करून.
Bye bye.
आम्हाला पण खूप छान वाटलं तुमच्यासोबत.
छान आहे डी एन टूची टीम, म्हणजे मला भरपूर समजून घेतलं.
यार, तुझ्या त्या मराठमोळ्या
समजून घेतलं.
नवीन नवीन आहे वाटलं होतं.
लुकवर आम्ही ना फिदा आहे खरंच.
अरे बापरे. <laughs> चला मंडळीनो, फायनली आम्ही करतोय पॅकअप. सगळे आपापल्या घरी जाते, सगळेजण मुंबईला जाते, मी एकटी रत्नागिरीला जाते, गावाला जाते. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करा आणि कमेंट करा माझ्या ब्लॉगला.
कोणाची नाही आपली. हा.
बाय.
अरे याची आहे.